Delete झालेले व्हिडिओ, ईमेज व इतर सर्व पुन्हा कशा प्रकारे मिळवावे. व्हिडिओ निर्मिती आर आर चांदे, जेप शाळा बाबुळखेडा, पंचायत समिती वरुड, जिल्हा अमरावती. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझं यूट्यूब चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. त्याकरता या लाल चिन्हावर क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला अवश्य लाईक करा आणि इतरांना शेअर करा. नमस्कार मित्रांनो, मी आर आर चांदे आणि आज आपण बघत आहात माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. या यूट्यूब चॅनलवर मी आपलं सहर्ष स्वागत करतो. अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझं यूट्यूब चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. आज आपण बघणार आहे की मोबाईलमध्ये डिलीट झालेले फोटो, व्हिडिओ, सांग आणि इतर महत्त्वपूर्ण फाईल कशा प्रकारे पुन्हा आपल्या मोबाईलमध्ये रिस्टोअर करायचे, कसे पुन्हा जतन करून ठेवायचे. त्याकरता आपल्याला एक ॲप प्लेस्टोरवरून डाउन डाउनलोड करून घ्यायची आहे. ती ॲप ही आहे आणि ही ॲप डाउनलोड केल्यानंतर बघा, ही डम्स्टर ॲप आहे. ही ॲप आपल्याला प्लेस्टोरवर डाउनलोड करून घ्यायची आहे आणि ही ॲप डाउनलोड केल्यानंतर आपल्याला या ॲपद्वारे कोणताही व्हिडिओ डिलीट झाला असेल, फोटो डिलीट झाले असेल तर पुन्हा ही फोटो आपल्याला रिस्टोअर करता येते. मित्रांनो, लॅपटॉपमध्ये अशा प्रकारची सुविधा असते की आपले फोटो डिलीट केल्यानंतर आपण त्याला रिस्टोअर करू शकतो रिसायकल बिनमध्ये, पण आपल्या मोबाईलमध्ये अशा प्रकारची सुविधा नसते. त्याकरता आपल्याला या ॲपचा वापर घ्यावा लागेल. तत्पूर्वी मी काही फोटो डिलीट करणार आहे. आता बघा, मी हा फोटो डिलीट करतो.
त्यानंतर हा फोटोसुद्धा डिलीट करतो. आता मी हे दोन फोटो डिलीट केलेले आहे. त्यानंतर एखादा व्हिडिओ डिलीट करून बघू. आता हा व्हिडिओ मी डिलीट करणार आहे. बघा, आता इथे मी दोन फोटो दोन फोटो आणि एक व्हिडिओ डिलीट केलेला आहे. आता ह्या डिलीट केलेला जो व्हिडिओ आणि फोटो पुन्हा कसे परत आणायचे आता हे बघणार आहोत. त्याकरता जी आपण ॲप डाउनलोड केली आहे त्या ॲपला ओपन करा आणि ॲप ओपन झाल्यानंतर बघा तुम्ही डिलीट केलेले जेवढ्याही गोष्टी आहेत त्या इथे जमा होतात. बघा, इथे जमा झालेले आहे आणि त्या पुन्हा रिस्टोर करण्यासाठी त्यावर क्लिक करावे. बघा, इथं रिस्टोरचा पर्याय दिला आहे. मी रिस्टोर केलं म्हणजे हा व्हिडिओ माझा पुन्हा रिस्टोर झाला आहे. मला पुन्हा हा व्हिडिओ मिळाला आहे. त्यानंतर बघा, ह्या दोन ईमेज आहेत त्या बी मी रिस्टोर करतो. रिस्टोर बघा, ह्या इमेजला क्लिक केलं मी आणि इमेजला क्लिक केल्यानंतर आता मला ह्या दोन्ही ईमेज रिस्टोर करायच्या आहेत. मी रिस्टोर ऑल करील आणि माझ्या प्रकारचे अशा प्रकारे ह्या दोन्ही ईमेज रिस्टोर झालेल्या आहेत. आता मी आपण शोधूया त्या रिस्टोर झाल्या की नाही झाल्या. पुन्हा मी बघा, मी ही ईमेज डिलीट केलेली होती, इथे पूर्ववत जशान तसेच रिस्टोर झाली आहे. ही इमेजसुद्धा रिस्टोर झाली आहे. आता व्हिडिओ शोधू आपण, तो व्हिडिओ आला की नाही आला. व्हिडिओमध्ये बघा, ह्या व्हिडिओ एक नंबरचा जो व्हिडिओ आहे, माझ्याकडून काही चुकलं या शीर्षकाचा, तो व्हिडिओ पुन्हा इथे परत आलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही या ॲपच्या साह्याने या ॲपच्या सहाय्याने डम्पस्टर या ॲपच्या सहाय्याने आपले डिलीट झालेले व्हिडिओ, फोटो, सॉंग्स, फाईल पुन्हा परत मिळू शकता. तर मित्रांनो, आजच ही ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवा आणि आपले डिलीट झालेले फोटो, व्हिडिओज, ईमेज आणि इतर महत्त्वपूर्ण फाईल पुन्हा मिळवा. धन्यवाद.